मसाले वांग्याची भाजी, आ हा हा, पाहूनच तोंडाला पाणी सुटलं असेल ना. चला पटकन रेसिपी बघूया. मसाले वांगे करण्यासाठी वांगे लागणार आहे, त्याला मधून काप करून घ्यायचे आहे आणि आता छान काप करून झाले की त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडंसं जे आहे मीठ छान मिसळून घ्यायचं आहे आणि आपले वांगे छान मस्त असे धुतले जातात, काळं पाणी निघून जाते. आता मसाला तयार करण्यासाठी आपल्याला कढई घ्यायची आहे. कढई घेतली की त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला जितका मसाला पाहिजे तो तेवढे तुम्ही शेंगदाणे आपल्यानुसार घेऊ शकता. शेंगदाणे काढून घेतलेले आहे. आता तीळ टाकायची आहे थोडीशी. तुम्हाला जेवढा मसाला पाहिजे तेवढा तुम्ही घेऊ शकता. आता हा मसाला मला जास्त करायचा आहे म्हणून मी थोडे जास्त घेतले. तोंडी लावण्यासाठी सुद्धा हा मसाला चांगला लागतो जेवणासोबत. जर काही आपल्याला तोंडी लावायला काही नसेल तर हा मसाला घेऊन मस्त असं जेवण होते. तर तीळ घेतलेले, तीळसुद्धा असे खमंग भाजून घ्यायचे आहे. नंतर मग धनिया, साबूत धनिया जे राहते ते घ्यायचे आहे आणि मस्त असे मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. तुम्ही याच्यामध्ये खोबरंसुद्धा टाकू शकता या स्टेजला, छान मस्त किसलेलं खोबरं किंवा तुकडे करूनसुद्धा भाजून तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. खूप मस्त लागते मसाला. आणि पण त्याच्या माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घेतलेलं नाही, तर तुम्ही घेऊ शकता. बघा अशा प्रकारे छान वेगळ्या भांड्यात काढून घेतलेले आहे. नंतर 4 सुके मिरची, त्याच्यात थोडंसं किंचित असं तेल टाकायचं भाजण्यापुरतं असं, तर बघू शकता तुम्ही. आणि पटकन भाजल्या जातात हे लाल सुके मिरचे. 4 ते 5 घेतलेले आहेत. नंतर मग 7 ते 8 लसूणच्या कळ्या, त्याच्यामध्येच मिरची भाजून झाले आपले की 7 ते 8 लसूणच्या कळ्या घ्यायच्या आहेत, त्या आपण छान मंद आचेवर भाजून घ्यायच्या. पटकनच होतात, तर काढून घ्यायचं पटकन भांड्यामध्ये. आता आपण ते टाकून घेणार आहे मिक्सरच्या पॉटमध्ये. मिक्सरच्या पॉटमध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे थोडंसं आपल्याला स्वादानुसार त्या मसाल्याच्या स्वादानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे हा जो मसाला आपला जेवणासोबतसुद्धा होईल आणि भाजीलासुद्धा होईल. तुम्ही हा मसाला bharlevange, मसाले कारले, मसाला शिमला मिरची, जे पण मसाला भेंडी वगैरे जे काही करायचं असेल त्याच्यासोबत हा मसाला वापरू शकता. ठीक आहे, मसाला खूप छान झाला होता, मी टेस्ट केली होती. आता कढईमध्ये छान तेल घ्यायचं आहे, तेल थोडं जास्तच घ्यायचं. नंतर मोहरी छान तडतडू द्यायची, तडतडणं तिचं बंद झाल्यावरच जिरं टाकायचं, तर आपली भाजी जी आहे मस्त असे होते. तर जिरं टाकलेलं आहे. नंतर मग कढीपत्ता टाकून घ्यायचा, मग कांदा टाकायचा. कांदा छान गुलाबी होईस्तोवर परतून घ्यायचा मस्तपैकी. नंतरच आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर छान परतून घेऊया मंद आचेवर, थोडासा वेळ लागतो याला. छान बघा अशा प्रकारे मस्त झालेला आहे. आता टाकून घेऊ अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट थोडी कमीच टाकायची, कारण की आपण लसूण कळ्यासुद्धा टाकलेल्या होत्या आपल्या मसाल्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही करून घ्या. नंतर मग 1 चम्मच हळद टाकायची. नंतर मग 2 ते 2 चम्मच धनिया पावडर टाकायचे. मी 2 चम्मच टाकलेले होते. आणि नंतर मग तिखट टाकायचे. 2 ते 2.5 चम्मच मी तिखट टाकलेलं आहे. माझ्याकडला चम्मच छोटा आहे. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल किंवा जास्त भाजी असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. तुमच्या स्वादानुसार तुम्ही टाकून घ्या. आता मंद आचेवर छान 2 ते 3 मिनिट आपल्याला मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आणि आता जो मसाला आपण तयार केलेला आहे तो मसाला टाकून घ्यायचा आहे 3 ते 4 चमचे. बघू शकता आता थोडा कमी वाटत होता, मग मी पुन्हा अजून टाकून घ्यायचा आहे, कारण की तो आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आता मीठ ह्या स्टेजला टाकणार नाही, कारण की त्या मसाल्यामध्येच आधी मीठ होतं, त्याच्यामुळे सध्या तरी मीठ टाकायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे छान त्याला खमंग भाजून घ्यायचा. आणि थोडी कोथिंबीर टाका तुम्ही कांदे शिजल्यानंतर किंवा असं हा जो मसाला झाल्यानंतर खूप छान फ्लेवर येतो भाजीला, खरंच तुम्ही करून बघा एकदा. आणि अशा प्रकारे थोडासा मसाला काढायचा आहे आपल्याला, कारण की तो मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता टमाटर छान मस्त 2 टमाटर घेतलेले आहे, छान त्याला बारीक करून घेतलेले आणि मस्त याला शिजू देऊ. जोपर्यंत आपला मसाला शिजते तोपर्यंत आपण हे जो मसाला आहे तो वांग्यामध्ये भरून घेऊ. चांगला मसाला आपला मंद आचेवर शिजून राहिलेला आहे. अशा प्रकारे आता जो मसाला आपण शिजलेला काढून घेतलेला आहे तो वांग्यामध्ये भरून घेऊ. अशा प्रकारे भरून घ्यायचा. आता बघा एक भरून दाखवला, आता बाकीचे सगळे भरून घेतलेले आहे. तर इकडे बघा आपले टमाटर पण झालेले आहे छान मस्त असे वांगे भरतपर्यंत मसाला पण झालेला आहे. आता थोडंसं काय करायचं या स्टेजला, गरम पाणी किंचित असं गरम पाणी सोडायचं, म्हणजे जे पण आपले अजून काही मसाले शिजायचे राहिलेले ते छान मस्त असे शिजू द्यायचे एखादी मिनिटभर. बघू शकता तुम्ही छान आता 1 मिनिट झालेला आहे. अशा प्रकारे आता याच्यात टाकून घ्यायचे आपल्याला वांगे, जे वांगे आपण भरून घेतलेले होते मसाल्याने ते छान मस्त असे परतून घ्यायचे आणि शिजू द्यायचे. आता या स्टेजला थोडासा कोथिंबीर टाकायचा आणि झाकण लावून शिजू द्यायचं. आता काय करायचं, थोडं 1 मिनिटाने वगैरे असं मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे आणि आपल्याला असे वांगे बघून घ्यायचे आहे. आणि आता या स्टेजला तुम्ही मीठ टाकून घ्या, म्हणजे रस्सा टाकावा लागेल आपल्याला, पाणी सोडावं लागेल, त्यानुसार मीठ थोडंसं हिशोबाने टाका. मी थोडंसंच टाकलेलं आहे, अर्धा चम्मच वगैरे. आता कधी पण भाज्या करत असताना गरम पाणी सोडण्याचा प्रयत्न करा, कारण की भाज्या खूप छान होतात गरम पाणी जर तुम्ही यूज केलं तर. भाजी करायला घेतली की एका साईडला थोडंसं पाणी, जेवढं आपल्याला रस्सा वगैरे सोडायचा आहे तेवढं पाणी तुम्ही बाजूला ठेवून देत जा गंजामध्ये छोट्याशा, भाजीची टेस्ट छान येते. आता बघा असं बघा, खाली भाजी जर लागत आहे तर काय करायचं, वरती असं ज्याच्यामध्ये पण तुम्ही भाजी करत आहे त्याच्यावर ताट ठेवायचं असं खोल आणि त्याच्यात पाणी टाकायचं, म्हणजे आपली भाजी जी आहे खालून करपणार नाही आणि खालून करपणार पण नाही आणि पाणी पण आपलं गरम होईल. बघू शकता अशा प्रकारे मध्ये मध्ये ढवळत राहायचं. आणि आता आपले 3 ते 4 मिनिटानंतर बघू शकता भाजी एकदम मस्त अशी शिजलेली होती साधारणपणे. आता जे वरती ताटावर पाणी ठेवलेलं होतं ते पाणी त्याच्यात टाकून द्यायचं आहे, जेवढं आपल्याला लागते. कमी लागत असेल तर कमी सोडा. आता झाकण लावून छान मस्त अशी शिजू दिली. 5 मिनिटानंतर बघू शकता आपली भाजी जी आहे रेडी आहे. आणि आता जर तुम्हाला वाटत असेल की थोडा अजून जाडा ग्रेव्ही पाहिजे तर अजून तिला 5 मिनटं शिजू द्या आणि वांगे पण छान शिजले की नाही चेक करून घ्या. तर वांगे शिजलेले होते आणि आता आपली भाजी जी आहे रेडी आहे. तुम्ही हिला चपातीबरोबर, भाकरीबरोबर आणि मस्त अशी खाऊ शकता. खूप मस्त लागते आणि खूप टेस्टी झाली होती. तर बघू शकता खूपच जी आहे बढिया झालेली आहे. आता ही जी गरम आहे म्हणून नाही तर हिला छान मस्त अशी तर्री येते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा आणि या जेवायला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.